ताई, तुम्हाला आज अ, खेळ पैठणीचा मध्ये अ, कोणतं बक्षीस मिळालेलं आहे?
फ्रीज आणि पैठणी.
फ्रीज आणि पैठणी. प्रथम बक्षीस फ्रीज मिळालं. काय नाव आहे तुमचं?
रुपाली नंदत काय.
अ, कोणते कोणते खेळ खेळले तुम्ही?
अ, भरपूर तळ्यात मळ्यात, अ, त्याच्यानंतर ग्लास उलटा ठेवून डोक्यावर चालायचं, डान्स वगैरे करायचं.
म्हणजे अ, तुम्ही अ, दोन अ, प्रकारे लकी ठरलात, एक तर खेळातून सुद्धा आणि लकी विनरमध्ये पण सुद्धा.
हो, आणि आणखीन एक संगीत खुर्ची सारखं पण होतं. असे तीन चार गेम मधून नंतर
सर्वामध्ये तुम्ही नंबर अ, एक फ्रीज तुम्हाला मिळालेलं आहे अ, एक नंबरचं. आणि दोन नंबरचं बक्षीस ताई?
मला मायक्रो माझं नाव रुपाली अजिंक्य डोणगावकर. मला मायक्रोवेव्ह आणि मानाची पैठणी मिळाली आहे. मी पहिल्यापासून सगळ्या गेममध्ये फर्स्ट येऊन येऊन मग एकदम फायनली सेकंडमध्ये आले.
हां.
फर्स्ट मी सिंगिंग केलेली आहे. त्याच्यानंतर मग इथे वरती स्टेजवर आल्यावर सरांनी भरपूरसे गेम घेतले. त्यात संगीत खुर्ची होतं, ग्लास वगैरे.
तुमचं बी नाव रुपाली आणि तुमचं नाव?
तिन्ही जे आहे विनर त्यांचं रुपालीच नाव आहे.
तिन्ही विनर ॲक्च्युली रुपाली आहे.
अ, दुसरे तिसऱ्या रुपालीचं काय नाव?
तिसऱ्या रुपाली मांडोदे.
रुपाली मांडव. म्हणजे अ, शेवटी तुम्ही ज्या अ, फुग्यात हवामध्ये भरले त्यांना नंबर वन विनर ठरले आणि तुम्ही पण फुग्यानं तुम्हाला म्हणजे नंबर दोन.
हा हा हा.
बाकी तुमचे अगोदरचे पण अ, सर्व चांगले इव्हेंट होते. खूप सुंदर. अ, ताई, आज जे विनर होत्या, उभं राहू शकता, आज या तिन्ही रुपालीच होत्या आणि तीन नंबरच्या काय म्हणजे लके अ, बघा अ, नितीन सरनं म्हणजे रुपाली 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 अ, सर्व ऑटोमॅटिक चांगले इव्हेंट्स घेतले. आणि तुमचा तीन नंबरमध्ये काय प्राईज मिळालं तुम्हाला?
मुझे अ, पैठनी साड़ी और मिक्सी मिला है, मिक्सर.
हां. अच्छा, म्हणजे दोन इनाम तुम्हाला मिळाले.
या.
अ, खूप अ, सुंदर. अ, सर, तुम्ही बी बोला, एक मिनटं बोला आता काहीतरी. सैनिक मित्र फाउंडेशन अ, अ, तुमचं स्वागत करतो सर. तुम्ही देऊळगाव राजामध्ये खेळ पैठणीचा अ, खूप मनोरंजन कार्यक्रम घेतला, याबद्दल थोडंसं आम्हाला अ, बोला.
देऊळगाव राजा नगरीमध्ये सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. खेळ पैठणीचा आपला भाव होम मिनिस्टरचा कार्यक्रम अत्यंत रंगतदार झालेला आहे. सगळ्या महिला ज्या आहेत इथल्या, एक से बडकर एक महिला, त्यांची चुरस जी आहे ती रंगलेली होती. सगळ्या महिलाही सांगतील. आणि अशा पद्धतीचे गेम्स आपण कंडक्ट केलेले होते की ते गेम तुम्ही कधीच पाहिलेले नसतील किंवा तुम्हाला ते नवीन वाटत असतील.
बरोबर आहे. हां, पूर्ण पूर्ण नवीन होते.
आणि कुठल्याच पद्धतीचं साधन नसताना आपण मागच्या तीन तासापासून या न- नगरीमध्ये कार्यक्रम केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्या महिला ज्या आहेत जितक्या संख्येने आल्या तितक्याच संख्येने शेवटपर्यंत थांबल्या. हा एका कलाकारासाठी पण खूप चांगली गोष्ट आहे. देऊळगाव राजा नगरीच्या सगळ्या अ, नागरिकांचे आभार. खेडेकर साहेबांनी ही संधी मला दिली, त्याबद्दल मी खेडेकर पूर्ण परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करतो. असंच भेटत राहू.
चला राजू भाऊ, चला.
हो हो.
अ, नितीन दीक्षित सर, सर्व महाराष्ट्रामध्ये तुमचे अ, होम मिनिस्टर खा खेळ हा लोकप्रिय आहे आणि आज देऊळगाव राजामध्ये तुमचे स्वतःचे होम मिनिस्टर घेऊन तुम्ही इथे आलेले आहे. खूप खूप तुमचं स्वागत. ताई, तुमचं नाव सांगा एकदा.
आकांक्षा नितीन दीक्षित.
खूप अ, मजा आली आज देऊळगाव राजावासी यांना. ताई, आता तुम्ही एक मिनटं बोला या कार्यक्रमाविषयी.
आजचा जो कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे तो एकदम नितीन दीक्षित सरांनी एकदम छान प्रकारे हँडल केल्यामुळे झालेला आहे. व्यवस्थित नियोजन, मॅनेजमेंट, व्यवस्थितशीर गेम घेतल्यामुळे सगळं महिला खुश झालेल्या आहेत. नितीन दीक्षित सरांचे आणि त्यांच्या मिसेसचे मी मनस्वी आभार मानते.
खरं म्हणजे ताईने आमच्या दोघांना ट्रीटमेंट दिली, त्याच्यामुळे झालं. यांनाही दिली, मलाही दिली.
अरे, तुम्हाला दिली का?
मग म्हणून तर.
<laughs>
मला आता
ते माझे मेकअप आर्टिस्ट.
खूप छान.